आता याच्यामध्ये आपण ती चिकन शिजवून घेतलेलं चिकन टाकून देऊ. काही चिकन शिजवून घेतलेलं. आजचा मस्तपैकी बेत आहे बघा येसवारातील झणझणीत चिकनची भाजी. ये बघा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं नव्या रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे येसवारातील झणझणीत असं चिकन. हे बघा, त्याच्यासाठी असं अर्धा किलो चिकन आणलंय आणि बघा येसवार वाटीमध्ये आपण आधीच भिजू घातलाय. तर चला मग मंडळी, आता आपण चिकन शिजवून घेऊ आधी आणि करू पुन्हा येसवारातील झणझणीत असं चिकन. चिकन शिजवून घ्यायचं आधी. हे बघा, थोडं तेल टाकायचं चिकन शिजवायला. तेल चांगलं कडक झालंय. हे बघा, हे अद्रक लसूण पेस्ट आहे, ही अद्रक लसूण पेस्ट टाकून द्यायची. हे बघा, चिकन टाकून द्यायचं मध्ये. चिकन टाकलंय मध्ये, हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं चिकन. हे बघा, हळद एक बारका चमचा हळद टाकायची आणि बघा हे थोडं मीठ टाकायचं आणि आता ह्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. याला मस्तपैकी असं मिक्स करायचं आहे. बघा, आजचा मस्तपैकी बेत आहे बघा असा एकदम भारी येसवारातलं झणझणीत चिकन. ये बघा, आता याला चांगलं शिजू द्यायचं चिकनला. आता या झाकून ठेवायचं याला. शिजलंय का बघू. हा का, मस्त शिजायला लागले. काय पाणी बिणी काय टाकलं नाही त्याला, मस्तपैकी पाणी सुटलंय. बघा, बघा एकदम भारी, एकदम मस्त बघा. आता एक काम करायचंय, हे झाकून ठेवायचंय आणि ह्याच्यावर आहे ना असं थोडं पाणी टाकायचं. हे बघा, हे परातीत ठेवलेलं पाणी चांगलं कडक झालंय. आपण हे परातीतलं पाणी आहे ना मध्ये टाकून देऊ आधी.
हे चांगलं असं हे करून मिक्स करून घेऊ. आता याला 5 मिनिटं शिजवायचं आहे याच्या पाण्यामध्ये, आणि 5 मिनिटं ठेवलं ना याच्यामध्ये की मग हे शिजणार आहे. मग शिजलं की मग मस्तपैकी झणझणीत असं येसवारातलं चिकन करायचं आहे. चिकन शिजलंय चांगलं, तर चला चिकन काढून घेऊ आपण. तेल टाकायचं थोडं, तेल चांगलं कडक झालंय. हे बघा, हे आहे ना लसण कोथिंबीरची पेस्ट आहे, ते टाकून द्यायची आहे. बघा पेस्ट चांगली परतायला लागली आहे. बघा मिरच्या फोडायच्या आणि टाकायच्या, 4-5 मिरच्या टाकणार आहेत आपण. हे बघा हे घरगुती काळं तिखट आहे, हे 2 चमचे टाकून द्यायचे, घरी बनवलेलं काळं तिखट आहे. हे बघा चिकन मसाला, हे चिकन मसाला टाकून द्यायचा थोडा. हे बघा मसाला चांगला परतला आहे. आणि आपला असा मेन आयटम हे बघा येसवार, येसवारातली झणझणीत अशी चिकनची भाजी आज येसवार टाकून द्यायचा आहे. येसवार टाकून दिलाय. आता ह्याला मस्तपैकी असं घट्ट होऊ द्यायचं आता येसवाराला. येसवार मस्तपैकी असा शिजायला लागलाय.
हे बघा मस्तपैकी बघा आपला असा येसवार शिजलाय. हे बघा कसा दिसतोय येसवार, एकदम भारी. हे बघा आता याच्यामध्ये आपण ती चिकन शिजवून घेतलेलं चिकन टाकून देऊ. काही चिकन शिजवून घेतलेलं. आजचा मस्तपैकी बेत आहे बघा येसवारातील झणझणीत चिकनची भाजी. ये बघा, आपल्याला पाहिजे तेवढं असं भाजी वाढवायची असली तर पाणी टाकायचं. हे बघा गरम करून घेतलेलं आहे पाणी, हे गरम पाणी टाकायचं मध्ये. हे बघा थोडं पाणी टाकायचं आपल्याला अजून, बस. आणि आता ह्याला मस्तपैकी अशी उकळी फुटू द्यायची आणि मग आपलं मस्त अशी झणझणीत चिकनची भाजी तयार होणार आहे येसवारातली. या बघा मंडळी, झणझणीत अशी येसवारातली चिकनची भाजी तयार झाली आपली. मस्त उकळली बी भाजी, मस्तपैकी तरी बी सुटली त्याला. हे बघा, हा हा हा, हे बघा, बघा कशी तरी सुटली. हे बघा, हे बघा एकदम कमी साहित्यात बनलेली ही येसवारातली झणझणीत चिकनची भाजी आहे. एकदम भारी झाली भाजी. तर मंडळी तुम्ही बी रेसिपी ट्राय करून बघा, एकदम भारी आहे. तर मंडळी या जेवायला.